बातमी जतमधून. पत्रकारावर हल्ले करणाऱ्यांना कडक शासन करा, जत तालुक्यातील पत्रकारांची प्रशासनाकडे मागणी आणि या मागणीचे निवेदन देण्यात आले. विटा येथील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर झालेल्या खुनी हल्ल्याबाबत आरोपींवर कडक कारवाई व्हावी, सोबतच विटा परिसरातील गुन्हेगारी मोडीत काढण्याच्या मागणीसाठी जत तालुक्यातील सर्व पत्रकारांनी प्रांताधिकारी यांना निवेदन दिले. यावेळी खुनी हल्ला प्रकरणी आरोपीवर पत्रकारांच्या हत्येचा प्रयत्न आणि संगनमताने कट, कार्यालयातील महिला सहकार्याशी गैरवर्तन आदी गंभीर गुन्हे लागू होतात, ते व्हावेत. आरोपीवर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार देखील गुन्हा नोंद व्हावा व तपास उपाधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांकडे सोपवावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी जत तालुका पत्रकार, जत तालुका इलेक्ट्रॉनिक मीडिया संपादक पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष मनोहर पवार, उपाध्यक्ष प्रकाश करगणीकर, जिल्हा समन्वयक नजीरभाई चटर्जी, विश्वनाथ तळसंगी, तुकाराम हेगडे यांच्यासह आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
संबंधित विटा तालुका, खानापूर जिल्हा सांगली येथील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावरती 2 दिवसापूर्वी जो भ्याड हल्ला झालेला आहे, तो आम्ही महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक डिजिटल मीडिया शाखा जतच्या वतीनं या ठिकाणी निषेध करतो. नुकतंच आम्ही जत येथील प्रांताधिकारी यांना निवेदन देऊन जे संबंधित आरोपी आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक पत्रकारावरती हल्ले होताना दिसत आहेत. याकडे पोलीस प्रशासन असेल किंवा महसूल प्रशासन असेल, यांनी लक्ष देऊन या जे हल्ला करणारे विरोधक लोक आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई करणं गरजेचं आहे. कालसुद्धा सांगली जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी जिल्हाधिकारी व सांगली जिल्हा अप्पर पोलीस प्रमुख यांना निवेदन देऊन त्यांना अटकेची मागणी केलेली आहे. तर आमचीही मागणी आहे की या संबंधित जे आरोपी आहेत त्यांना तातडीने अटक करावी अशी आम्ही जोरदार मागणी करत आहोत. अन्यथा पत्रकार संघटनेच्या वतीने जत येथे आंदोलन करावे लागेल. धन्यवाद.